सध्या राज्यभर अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झाले असून शेतकऱ्यांचं आणि नागरिकांचं मोठं नुकसान झालेलं दिसून येतंय. सांगोला तालुक्यातील कडलास गावासह परिसरातील अनेक शेतात पाणी शिरल्यानं पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून काही घरांचंही नुकसान झालेलं दिसून येतंय. याच पार्श्वभूमीवर सांगोला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी शुक्रवारी सकाळी कडलास गावाला भेट दिली आहे. सकाळी साधारणतः 7 वाजण्याच्या सुमारास आमदार देशमुख यांनी पाण्याने बाधित झालेल्या भागाची पाहणी केली आहे. त्यांनी केवळ परिस्थितीची माहिती घेऊन न थांबता प्रत्यक्ष पाण्यात उतरून गावकऱ्यांसोबत समस्येची पाहणी केलेली आहे. यावेळी आमदार साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आज सकाळीच पूरप्रवण भागाचा दौरा केला आहे. पूरग्रस्त शेतकरी महिलांशी संवाद साधताना आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख म्हणालेत की प्रशासनाने त्वरित पंचनामे सुरू करावेत, तसेच पूरग्रस्तांना आर्थिक मदत, धान्य, वैद्यकीय सेवा आणि घर बांधकामासाठी तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा. यावेळी आमदार महोदयांनी तहसीलदार संतोष कनसे यांच्याशी संपर्क साधून तात्काळ मदत करण्याचे निर्देश दिलेले आहेत. इतकेच नव्हे तर त्यांनी स्वतः जेसीबीच्या मदतीने तुंबलेले पाणी बाहेर काढण्यासाठी प्रत्यक्ष प्रयत्न केलेले आहेत. गावकऱ्यांमध्ये भीती आणि अस्वस्थता असताना आमदार स्वतः त्यांच्या मदतीला धावून आल्याने नागरिकांना दिलासा मिळालेला आहे. भाई चंद्रकांत सरतापे यांनी सांगितले आहे की आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून तळागाळात जाऊन लोकांच्या मदतीला उभे राहिल्याने नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड आदर आणि कौतुकाची भावना निर्माण झालेली आहे. कडलास गावात आमदार साहेबांनी दाखवलेले कार्य हे केवळ जनप्रतिनिधीचे कर्तव्य पार पाडणे नसून खऱ्या अर्थाने लोकांसाठी धावून जाणाऱ्या जननेत्याचे उदाहरण ठरलेलं आहे.